परवा मी माझ्या केसांवर VLCCची लाल मेहंदी लावलेली होती. मी त्याचा व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे. हा त्याचा पुढचा पार्ट आहे असं म्हणू शकता की दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे. बघा, लाल मेहंदी लावल्यानंतर केस असे अगदी जे पांढरे केस आहेत ना, म्हणजे ॲक्च्युली तांबडे असे भुरसट दिसतात, तुमचे सुद्धा दिसतात, माझे पण दिसतात, बरोबर आहे. मग आता त्याच्यासाठी आपल्याला दुसऱ्या दिवशी अजून एक स्टेप करायची आहे इंडिगो मेहंदीची, जेणेकरून तुमचे केस नॅचरली ब्लॅक आणि फ्लॉलेस दिसतात. आता इंडिगो मेहंदी भिजवण्यासाठी सुद्धा आपल्याला सेम प्रिपरेशन करायचे आहे. जवस, कलोंजी, त्याचबरोबर कढीपत्ता असं सगळ्या गोष्टी टाकून मी छान असं जेल बनवलेलं आहे. तुम्ही फक्त पाण्यात भिजवून सुद्धा इंडिगो मेहंदी लावू शकता, पण ती फक्त मग तुमच्या केसांना कलर करेल. थोडंसं फक्त पाण्यात भिजवून लावले तर केसांना ड्रायनेस जाणवेल आणि जे एक्स्ट्राचे बेनिफिट होणार आहेत ना ते सुद्धा होणार नाही. मग हे जेल जे आपण वाटीमध्ये बनवलेलं आहे ना ते ऑलरेडी खूप छान असा hairpack आहे. हा जेल तुम्ही बनवून ॲज it is जरी केसांना वीकमधून एकदा लावला तर तुम्हाला कंडिशनर वापरायची गरज नाही. त्याचबरोबर तुमच्या हेअर फॉलचं आणि हेअर ग्रोथचं सुद्धा सोल्युशन हे आहे. तर मी 3 चमचे मेहंदी घेतलेली आहे, कारण की काल ऑलरेडी मी माझ्या पूर्ण केसांवरती मेहंदी लावलेली आहे आणि आता फक्त माथ्यावरती जिथे जिथे माझे पांढरे केस होते आणि जे लाल मेहंदी लावल्यामुळे असे हायलाईट केले सारखे तांबडे बुरसट झालेले आहेत ना, तिथे फक्त मला ही इंडिगो मेहंदी लावायची आहे. म्हणून मी 3-4 चमचे घेतलेले आहेत. तुम्हाला तुमच्या केसांच्या लेंथ वाईज तुम्हाला किती लावायचे आहे त्या हिशोबाने मेहंदी घ्यायची आहे आणि जेल सुद्धा तसंच बनवायचं आहे. आता ही इंडिगो मेहंदी तुम्हाला रात्रभर भिजवायची गरज नाही, ती तुम्हाला फक्त 1 तास 1.5 तास जरी भिजवली ना तरी खूप छान पद्धतीने भिजते. आणि त्याच्यानंतर तुम्ही पाहिजे तशी कन्सिस्टन्सी म्हणजे थोडीशी पातळसर वगैरे करायची असेल तर कोमट पाणी घालून ती तुम्ही करून घेऊ शकता आणि त्याच्यानंतर तुम्हाला केसांवरती लावायची आहे. आता मी अगदी तुम्हाला झूम करून दाखवत आहे की माझी लाल मेहंदी लावल्यानंतर केस जे ते की पांढरे आहेत ना ते कसे अगदी हायलाईट केल्यासारखे आणि लाल दिसत आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला माझे रिझल्ट सुद्धा दाखवणार आहे व्हिडिओच्या शेवटी, त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आता मेहंदी लावण्यासाठी मी ब्रश आणि कंगव्याच्या मदतीने लावत आहे, जेणेकरून मुळांमध्ये व्यवस्थित मेहंदी लावता येईल. मी पहिला हाताने सुद्धा लावलेले आहे, पण जेव्हापासून मला ही ब्रशवाली ट्रिक माहिती झालेली आहे ना तेव्हापासून मी ब्रशनेच लावते, कारण की खूप अगदी जसं तुम्ही hair colour वगैरे लावता ना, डाय वगैरे, त्या पद्धतीने ब्रशने खरंच सुंदर मेहंदी लावता येते. पण आता डाय जे करतात ना केसांना, त्यांच्यासाठी मला थोडंसं सांगायचं आहे. जेवढ्या इन्स्टंटली डाय तुमच्या केसांना कलर करतो ना तेवढ्याच इन्स्टंटली तो तुमच्या केसांना डॅमेज करत असतो. म्हणजे तुम्ही रेग्युलरली 2-4 वर्ष डाय जर केला ना तर पुढच्या येणाऱ्या 2-4 वर्षामध्ये तुमचे केस आहेत ना असे लिटरली तुटायला लागतील. त्याचबरोबर तुमच्या स्किनवरती सुद्धा त्याचा इफेक्ट होतो आणि डोळ्यांवरती सुद्धा, म्हणजे तुमच्या दृष्टीवर. त्याच्यामुळे मी तरी डायपासून 10 हात लांब असते आणि तुम्ही सुद्धा लावत जाऊ नका. आता मेहंदी पूर्ण मी माथ्यावरती लावून घेतलेली आहे. त्याच्यानंतर 2-2.5 तास ठेवायचे आहे, कारण की हा कुठलाही कलर नाहीये किंवा डाय नाहीये की 10 मिनिटात कलर करणार आहे. प्रॉपर 2-2.5 तास तुम्हाला केसांवर मेहंदी ठेवायची आहे आणि त्याच्यानंतर पाण्यानेच वॉश करायचे आहे. हे जे रिझल्ट आहेत ते पाण्याने वॉश केल्यानंतरचेच आहेत. अजून मी याला तेल वगैरे लावून वॉश केल्यानंतर केस खूप सॉफ्ट होतात जेव्हा तुम्ही शॅम्पू करता. पाण्याने धुतलेले केस आहेत ना ज्या दिवशी मेहंदी लावलेल्या आहे त्या दिवशी फक्त पाण्याने धुवायचे आहे आणि त्या दिवशी संध्याकाळी तुम्ही छान असं डीप ऑइल मसाज करायचं आहे केसांना आणि नंतर मग नेक्स्ट मॉर्निंग तुम्हाला शॅम्पूने केस धुवायचे आहेत. I hope की तुमच्या सगळ्या ज्या एन्क्वायरीज आहेत ना त्या या व्हिडिओमध्ये मी कव्हर केलेल्या असतील. अजून काही तुम्हाला प्रश्न असतील ना तर तुम्ही कमेंट करू शकता, मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं देईल किंवा मी अजून एक त्याच्यावरती नवीन व्हिडिओ बनवेल जेणेकरून तुमचे सगळे डाऊट क्लिअर होतील. तर बऱ्याच मुलींचं म्हणणं आहे की आम्हाला इंडिगो मेहंदीचे रिझल्ट भेटले नाहीत, तर तुम्ही डिरेक्टली पांढऱ्या केसांवरती इंडिगो मेहंदी लावली तर तुम्हाला रिझल्ट भेटणार नाही. त्याच्या अगोदर तुम्हाला लाल मेहंदीच लावायची आहे किंवा जर तुम्ही 8 दिवसापूर्वी वगैरे लाल मेहंदी लावलेली असेल तर त्याच्यावरती तुम्ही इंडिगो मेहंदी डिरेक्टली लावू शकता. पण पूर्ण पांढरे झालेले केस आहेत ना त्याच्यावरती इंडिगो मेहंदी काम करत नाही, हे मी माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. आजच्या व्हिडिओसाठी एवढंच.